नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. शशी कपूरचा चोर मचाए शोर हा एक सिनेमा होता. त्यातला खलनायक मदनपुरी तो नेता असतो आणि शशी कपूर प्लस त्याचे मित्र या खलनायकाला एकदा स्टेजवर बसवून त्याच्या कपड्यांची निलामी जाहीर करतात आणि हळूच त्याच्या अंगावरचा एक एक कपडा निलाम करायला लागतात. त्याची टोपी काढतात, शर्ट काढतात, धोतर काढतात. शेवटी असरानी तो अंडरवेअरवर बसलेला असतो, ती अंडरवेअर देखील ओढायला लागतो. मित्रांनो, गमतीचा भाग सोडा, पण आपल्या या राज्यामध्ये राजकीयदृष्ट्या या दिवसामध्ये शरद पवार आणि उद्धव ठाकरे या दोघांची अवस्था त्या चोर मचाए शोरमधल्या मदनपुरीसारखीच झाली आहे. म्हणजे सारं काही त्यांचं लुटल्या जात आहे. प्रत्येक कार्यकर्ता त्यांना सोडून जातो आहे. अगदी अलीकडे ज्या उत्तर महाराष्ट्रामध्ये बराचसा बहुसंख्य मराठा समाज ज्या शरद पवारांच्या पाठीशी होता, त्या शरद पवारांचे नेते, पाठीराखे, कार्यकर्ते, पदाधिकारी त्या जळगावात, जळगाव शहरात, जळगाव जिल्ह्यातले बहुसंख्य हे असे मराठा आणि लेवा समाजाचे नेते, कार्यकर्ते शरद पवारांच्या राष्ट्रवादीतून बाहेर पडले आणि थेट भारतीय जनता पक्षात त्यांनी प्रवेश केला. तिथे एक गमतीचा प्रकार घडला. जेव्हा हे सारेच्या सारे शरद पवारांना सोडून बाहेर पडले, त्यावर एकनाथ खडसे म्हणाले की भलेही शरद पवारांना सारे सोडून जातील, पण मी कधीही त्यांना सोडणार नाही. हसू आलं, कारण जरीही एकनाथ खडसे यांनी शरद पवारांना सोडायचं ठरवलं, पवारांच्या राष्ट्रवादीतून बाहेर पडायचं ठरवलं, तरी त्यांना घेणार कोण? अजितदादांकडे त्यांनी प्रयत्न केला आहे, पण अजितदादांना जेव्हा त्यांनी शरद पवारांना सोडलं, तिथून बाहेर पडले, तेव्हा त्यांना अगदी सुरुवातीला फडणवीसांनी विनंती केली होती, सांगितलं होतं की तुम्ही कोणालाही घेतलं तरी माझी फारशी हरकत नसेल, पण अनिल देशमुख आणि एकनाथ खडसे या दोघांना तुमच्या पक्षात स्थान नको. आणि अजितदादांनी देखील तो शब्द त्यांचा अखेरपर्यंत आजपर्यंत मानला आहे.
मित्रांनो, अशी ही परिस्थिती खडसेंची असल्यामुळे त्यांना नाईलाज आहे. म्हणजे एखाद्या तरुणीला नवरा मिळत नाही आणि एखाद्या तरुणीला तरुणाला बायको मिळत नाही आणि मग ते दोघं एकत्र येतात. ती तशी परिस्थिती खडसे आणि पवारांची त्या जळगाव जिल्ह्यात झालेली आहे. गल्फ कंट्रीजमध्ये दुबईपासून तर अगदी थेट कतार किंवा अन्य साऱ्याच गल्फ कंट्रीजमध्ये तेथले जे शेख असतात, राजे असतात, त्यांच्या बंगल्यात जर कधी तुम्हाला जायचा योग आला तर अवश्य जा. ज्या ठिकाणी शेख तुम्हाला भेटतात, तो राजा तुम्हाला भेटायला येतो, त्या हॉलमध्ये त्याच्या सभोवताली फार तर पिंजऱ्यामध्ये वाघ असतात किंवा सभोवताली वाघ सोडलेले असतात. त्या वाघांच्या पाठीशी त्या वाघांचे बाउन्सर्स असतात. उद्देश हा की भेटायला येणाऱ्याला त्याच्याकडून कुठलाही दगाफटका होता कामा नये, त्या दृष्टीनं शेख यानं काळजी घेतली आहे, हा संदेश त्यातून प्रतीत होतो. आणखी पुढलं उदाहरण देतो की बहुतेक काळे पैसे मिळवणाऱ्या नेत्यांकडे, दलालांकडे, राजकीय दलालांकडे, गुंडांकडे, बदमाशांकडे त्यांच्या सभोवताली बाउन्सर्स असतात. तुमच्याकडे ते अतिशय खडूस नजरेने बघतात, अतिशय हलकट पद्धतीनं ते तुमच्याशी ट्रीटमेंट करतात किंवा अनेक नेत्यांकडे बलदंड, ताकदवान, आक्रमक असे कुत्रे पाळलेले असतात. म्हणजे तुम्ही ज्याला भेटायला गेलात त्याच्याशी थोडा जरी चढ्या आवाजात बोललात तर ते कुत्रे तुमच्याकडे रागानं बघायला सुरुवात करतात. मित्रांनो, अलीकडे राजकारणामध्ये जे प्रत्येक पक्षाचे प्रमुख नेते असतात ना, ते स्वतः फारसं बोलायला तयार नसतात. दरवेळी विरोधकांना ते अंगावर घेत नाहीत. त्यांच्या सभोवताली देखील याच पद्धतीचे आक्रमक, बोलघेवडे, अद्वतद्व बोलणारे, अंगावर धावून येणारे, वाह्यात बोलणारे, शिवराळ भाषा वापरणारे, आक्रमक असणारे दुसऱ्या किंवा तिसऱ्या फळीतले नेते असतात.
आणि तेच नेते या प्रमुख नेत्याचं बरंचसं संकट दूर करतात. मला सुषमा अंधारे यांच्यामुळे हा प्रकार आठवला. गेल्या काही वर्षांपासून सुषमा अंधारे त्या शेखांकडे जसे वाघ असतात तसे शेख उद्धवजी यांच्याकडे त्या पद्धतीनं काम करत आहेत. म्हणजे उद्धव यांच्यावर धावून जाणारा, टीका करणारा, त्यासाठी उद्धव यांना दरवेळी बोलण्याची गरज नसते, ते त्यांना शक्य देखील नसतं. पण संजय राऊत किंवा सुषमा अंधारे पद्धतीचे नेते त्यांच्याकडे आहेत, त्यातून दोघांचाही फायदा होतो. म्हणजे संजय राऊत स्वतः मोठे आले, त्यांच्या कुटुंबाला त्यांनी मोठं केलं आणि त्यांच्या बोलण्याचा, धावून जाण्याचा राजकीय उपयोग अनेकदा उद्धव ठाकरेंना झाला. तेच नेमकं सुषमा अंधारे यांच्या बाबतीत ते वास्तव आहे. आणि या सुषमा अंधारेवर सांगायचं झाल्यास पुढल्या काही दिवसात अंधारे उद्धव ठाकरे यांना सोडणार आहेत. मित्रांनो, सत्तेविना नेत्यांना त्यांची अवस्था पाण्याबाहेर काढलेल्या माशासारखी असते, फार तडफडतात. सत्तेशिवाय त्यांना जगणं माहिती नसतं, कारण सत्तेकडे ते व्यापारी वृत्तीनं बघत असतात. त्यामुळे ज्यांच्याकडे सत्ता नाही, ज्यांच्याकडे सत्ता येणार नाही, हे एकदा का त्यांच्या पाठीराख्यांना, अमुक एखाद्या पक्षातल्या नेत्यांना, प्रमुख नेत्यांना लक्षात आलं की लगेचच ते पक्षांतर करून मोकळे होतात. सुषमा अंधारे फारशा वेगळ्या नाहीत. त्या पुढल्या काही दिवसामध्ये उद्धव ठाकरे यांना सोडून पक्षांतर करत आहेत. उद्धव यांच्या शिवसेनेत येण्यापूर्वी सुषमा अंधारे यांना वास्तविक शरद पवारांच्या राष्ट्रवादीत जायचं होतं. त्यांनी त्या दृष्टीनं पावलं टाकली होती, प्रयत्न सुरू केले होते. पण जेव्हा पुणे जिल्ह्यातल्या राष्ट्रवादी पक्षातल्या शरद पवारांच्या पाठीराख्यांना हे कळलं, समजलं, त्यांनी शरद पवारांकडे थेट निषेध नोंदवला आणि काहीही झालं तरी सुषमा अंधारे यांना आपल्या पक्षात स्थान नको अशी विनंती शरद पवारांना केली. एकत्र साऱ्यांचा विरोध शरद पवारांनी मग सुषमा अंधारे यांना पक्षात घेण्याचा विचार सोडून दिला आणि त्यानंतर अर्थातच सुषमा या उद्धवजींच्या शिवसेनेत गेल्या आणि गेले काही वर्षे त्या उद्धवजींची शिवसेना गाजवत आहेत. त्यांना उद्धव ठाकरेंनी उपनेता केलं होतं, केलेलं आहे. थोडक्यात काय, तर उद्धवजींनी देखील सुषमा यांचा योग्य मानसन्मान केलेला आहे.
पण पुन्हा तेच, वास्तविक आता सुषमा अंधारे उद्धव ठाकरेंना सोडत आहेत, त्यानंतर त्यांच्या दृष्टीनं त्यांच्या स्वभावाला साजेल असा पक्ष अर्थातच एकनाथ शिंदे यांची शिवसेना. पण शरद पवार पद्धतीनं म्हणजे त्या राष्ट्रवादी पद्धतीनं येथे देखील एकनाथ शिंदे यांना ते सांगण्यात आलं की सुषमा अंधारे यांना आपल्या पक्षात स्थान नको. सुषमा यांना त्यांच्या जवळच्या मंडळींनी विचारलं की हे असं का घडत आहे, तर त्या म्हणाल्या की जे नेते कोल्हेकुई करणारे असतात, प्रमुख नेत्याच्या सभोवताली बसून कोल्हेकुई करणारे असतात, त्यांना माझ्यासारखी अस्सल वाघीण नको असते. अर्थातच एकनाथ शिंदे यांना सांगणारे कोल्हेकुई करणारे होते, हा अर्थ त्यातून प्रतीत होतो. अर्थात त्यानंतर सुषमा अंधारे यांना यांनी आपला विचार बदलला आणि त्यांनी त्यातून दोन तीन वेळा अजितदादांची भेट घेतली आणि बोलणी सुरू केली. अजितदादांना देखील या पद्धतीच्या विशेषतः दिल्ली किंवा मुंबईमध्ये विरोधकांना अंदा अंगावर घेणाऱ्या किंवा सडेतोड उत्तर देणाऱ्या, आपल्या पक्षाची बाजू मांडणाऱ्या किंवा मांडणारे बोलके बोलघेवडे आक्रमक नेते हवे आहेत. आणि त्या दृष्टीनं सुषमा अंधारे यांचा प्रवेश आज जवळपास नक्की झालेला आहे. दुसरा आणखी एक महत्त्वाचा मुद्दा की सुषमा अंधारे ह्या मुंबई सांभाळतील, राज्य सांभाळून घेतील, पण दिल्लीचं काय? आणि त्यातूनच प्रियंका चतुर्वेदी देखील कदाचित सुषमा अंधारे यांच्या संगतीनं किंवा त्यांच्यानंतर अजित पवारांच्या राष्ट्रवादीत सामील होणार आहेत. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.